पायाला लावा. देहि सौभाग्यमारोग्यं देहि देहि सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि.
तोंड खवळलेलं तोंड येईन बरं का. चांगलं हसा अंग तसं. ए त्याला हळद लाव की. वा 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 वा. असे असे हळद लावून या थोडे थोडे.
बघा इथं. ओके.
फोटो नंतर हे होतात का? हा. कशी हळद चालली बारक्या पोरीची हळद.
मावशीला ना
लावा. अरे बाप,
तोंडाला आता पण दोन
फोटो काढा म्हणा. इकडे बघ म्हणा, यांच्याकडे बघ, इकडे बघ बाळा, इकडे बघ. वा वा वा.
चला काम झालं.
तुम्ही लावा ना हळद. मी लाईनीत लाईनीत हळद लावा या. वा वा. चपलीची भरला भरला भरवायचा पण.
इथं बघा.
मी दिसत नाही वहिनी.
खाली बसले तुम्ही, पुढे या, तू मागचं ऐक ना.
मागं सर ना, पायाला धर, मागं सर.
एक जण वाकून लावा आणि एक जण बसून लावा.
हा, तुम्ही थोडं उभा राहा. तर बघा सगळे.
अरे सोमा, आण ना इकडं.
ओके.
ए च- हा.
बघा इथं.
हळदीचा कार्यक्रम.
ओके.
ला- लावते. हा, दिसले का? काजलला दाखवतो या. चला.
वर या.
हा, लावा लावा.
ए, अश्विनी, हात नको करू. छकुली, यायचंय का? हा, अलीकड.
बघा.
छकुली गायत्री तर आवळ्या जावळ्या दिसायला लागल्यात.
हा.
एक मिनिट, यांचा फोटो काढू दे मला. हो मावशी, एक मिनिट थांबा ना. इकडे बघ, खाली बघा.
आमचा ह्याच्यात करावा.
फोटो नाही काढत, व्हिडिओ करतोय.
फोटो नाही, व्हिडिओ चाललाय का? हळदी एन्जॉय. आज आहे आम्ही पण बघते
ओके.
त्यांच्याकडं क्लिक कर त्यांच्यावर.
एक मिनिट हं.
ए, अश्विनी ये.
इकडे बघा इथं. ओके.
ए, अश्विनी ये ना.
हळद लावून झाली मामींची.
तुम्ही यांना लावा. फोटो काढा.
वा वा वा. हा.
उभा राहा, नाही बरं नाही वाटत.
ए.
बहुत होता.
छान, चला.
ए, तुम्ही काढा की, सोबत सोबत आलेत सगळे, होईन ना ते. चला ना, पाच मिनिटाचा वेळ आहे फक्त, पाच पाच मिनिटात काढून घ्यायचे. दाजी, चला की.
तुझा काय चष्मा काढायचा आहे? चष्मा काढायचा आहे?
चला.
इथं बघा.
याच्यात बघ.
तुमचा व्हिडिओ तयार केला, आम्हाला पाठवा.
हा हा रंगवलाय. नको बसून टाकू, राहून सांग. थोडा वेळ, थोडा वेळ थांब, थांब थोडा वेळ. काय म्हणले? हा.
काय नाही, पैसे ठेवू का आता? उरकून देतो. पुढच्या वेळा, पुढच्या फंक्शनला फोन करतो.
मुलीचे आई वडील.
एक मिनिट हं. इथं बघा सगळे.
डॉन, हे डॉन.
ओके. बॅटरी संपली.
हे हे दोन्ही प्रेक्षक, हे प्रेक्षक.
माणी घालता तुम्ही, माणी घाला.
हे ऑडियन्स मेन. इकडे इकडे, याच्याकडं, त्याच्याकडे बघ.
इथं बघा सगळे. ओके.
हम्म. काजल आहे, तिला नाही दिसणार कॅमेरा उलट्या बाजूला, असा बाजूला. हा काढतोय ना मी, तिकडे बघा, लावा ना.
मामा लावा की अण्णाला आम्हाला.
होय, यांना लावा परत लावा. इकडे बघा, हा याच्यात बघा माझ्याकडे. हा काय, हा लावा, काढला काढला.
इकडे
वाटून झालाय.
सर्वांना अक्षत आलं का? सुरुवात करायची का?
हा सुरुवात करायची. झालंय सगळ्यांचं. हे बुकेलेले मित्रमंडळी बुकेलेलं.
सुरुवात करायची का?
भाऊ आले तिकडे दाखवा ना.
शुभं भवतु. सावधान. स्वस्ति श्री गजनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो गरुडं विनायकमहं चिन्तामणिस्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं मोझरं ग्रामोरांजन संस्तुतो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
म्यूट कर तुझा, म्यूट कर तिकडून.
कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी काला गया गण्डकी पूर्णा पूर्णजलै समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. रामो समी प्रेयसे वाग्वादान करा परार्थिका संपूर्ण आलियसे भवे
हा
चला, मुलीचे आई वडील, मुलीचे मामा मामी कन्यादानसाठी स्टेजवरती या.
हा, काढ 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 ना. म्हणजे सोमाकडे बघा, याच्याकडे.
चला, मुलीच्या आई वडिलांना पाठवा.
दान चालू आहे.
गंध लावा, हळदी कुंकू लावा. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. सकल उपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः संपूज्य.
काय झालं? काय केलं तू?
बूट चोरला.
का बरं चोरायचा?
दाजीचा. मग दाजीच ना.
बास की आता चोरला की एकदा, तुलाच घेऊन जा.
लोक बसणार नाही ना तो.
बसणार नाही होय.
पण ह्या दाजीचं मांडायला होतं सगळ्यात बारक्या मेवण्याचा.
एका
हात लावा, हात लावा तिथं. हात सरळ करा असा. हात लावा नाही तो.
त्याच्याकडे बघा.
स्माईल ठेवा दोघं बी.
काका ते उलट
जेव्हा तुम्ही सत्यनारायण करता तेव्हा करायचं.
दाखवा एकदा आता हात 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 हातात पुढच्या बाजूला असा हात लावून दाखवा ना, दाखवा ना.
हा, जमन सोळाव्या दिवशी करायचं सत्यनारायण.
पान आहे का एखादं? नागिनीच पान आहे का?
तुम्ही लवकर त्यांच्या करा, सोळाव्या दिवशीच करा.
हा, एकदा एकदा, हा इकडं, हा इकडं पुढं, हा
सोळाव्या
काका,
हे घाला ना, हे घाला.
लावा आता हात.
नागिनीच पान आहे का?
नाही लावत.
ओके,
नाही का?
पान पान देतो मी. लवकर पान द्यावं.
हात लावा, हात लावा. पलीकडून हात घाला.
हात लाव ना अंगा असा.
मावशी गुंतवता का?
इथे ना अनुटीला हात लावा. तुम्ही इकडे बघा, यांच्याकडे बघा. मान घ्या निवांत डायरेक्ट बघा त्यांच्याकडे.
पान पडायच्या आधी नवरीच्या भावाला पाठवा.
हा, तुम्ही त्यांच्याकडे बघायचं.
एकामेकाकडे बघा.
असा थोडी स्माईल ठेवा.
स्माईल. काय म्हणले? काय करायचंय? काय करायचंय?
उजव्या पायाच्या अंगठ्याने सुपारी अलीकडे लोटायची. तुम्ही चला पुढं.
कळलं?
हरिः ओम. सप्तते अग्ने समिधः सप्तजिह्वाः सप्तऋषयः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा यजन्ति सप्तयोनिराप्रेण स्वघृतेन स्वाहा। सप्तास्यासन् परिधयस्त्रिः सप्तसमिधः कृताः। देवादित्यग्निं कृत्वा
हे माझा नाही.
येतं येतंय, खरंच येतंय. चेष्टा नाही करत, खरंच येतं येतं म्हणा.
हा भाऊ, ह्याच्यात आय सरळ बघ व मामीला कर हात जरा.
हा मोबाईलवर आयफोन येतो हो.
भाऊ, आमचं आमचं दोघी बी आलं.
विशाल भाऊचं आणि लग्न झालं. बस ना खाली. आता इकडे बघा, इथून मग काय म्हणता, इकडे बघ की, अहो म्हणशील काय म्हणशील, एवढंच नाव नाही, नाव घ्या ना एकदा तरी.
हा.
पाठ केलं का? हा तू केलं काय?
काय एकच नाव घेतलं ते फक्त ते आहे तेवढं.
हा बरं नाव तर सांग.
खूप आले.
स्वप्नाली. त्याचं काय नाव ते एक शिकू का मी? सांग की एखादं नाव. प्रेमाच्या नगरीत किती पण फिरा, प्रेमाच्या नगरीत किती पण फिरा,
काय? प्रेमाच्या नगरीत किती पण फिरा,
शो विशाल रावांसारखा
विशालरावांसारखं
शोधूनही सापडणार नाही हिरा.
शोधून सापडणे हिरा.
आता कुणी विचारीन तेव्हा मग हे नाव घ्यायचं, बरोबर आहे की नाही?
वा.
आता ध्यानात राहिलं का? परत सांगावं लागेल, लिहून देईन पाठ कर, बरोबर आहे की नाही?
ओके.
हा
आता हा व्हिडिओ उद्या सकाळी इंटरनेट युट्यूबला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां, त्यांनी ती काय तुझं बूट सोडे नाही. चल म्हणा होती इकडं.
सर पटकन कुठं ती किती
ते झाले की दिले की.
अख्खे अख्खे
ए नको एवढे पैसे देते वैरे, शंभर एक रुपये दे बाबा त्याला.
एवढं लक्षात का?
हे मगाशी दिले, किती जणाला देणार तू? देतोय ना तुला ते एकट्याला खा पार्टनरच. अरे पार्टनरच नाही तुला.
मग तेवढं पाचशे रुपये.
हा पाचशे पाचशे नोट दाखव देतानी आणि दो, दो, दोनशे दे त्याला, ते मी हाताने देतो. चल ऐकत जा जरा, तुला पार्टनर नाही कोणी, समजून घे तू. विदाई चालू आहे.